नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान, या मैदानात सर्व टॉपचे पैरे येतील. तसेच मित्रांनो, आज हे मैदान बघायलासुद्धा खूप मजा येईल, कारण हिंदकेसरी मैदान आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur मित्रांनो या मैदानात येणार आहे. मागच्या 3-4 मैदानात नवम हिंदकेसरी bakasur ची सतत हार होते, त्याच्यामुळे बैलगाडा प्रेमी किंवा bakasur प्रेमी असतील त्यांना आता आशा आहे ती म्हणजे bakasur च्या कमबॅकची. तर मित्रांनो, नक्कीच आज bakasur कमबॅक करेल आणि आज bakasur नक्कीच नवम हिंदकेसरी तर आहेच, परंतु आज दशम हिंदकेसरी होऊ शकतो. तर मित्रांनो, चला बघूया की bakasur चा पायरा नक्की कोण असेल, कारण बैलगाडा प्रेमींना आतुरता असते की bakasur नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, आज bakasur चा पायरा 100% फिक्स झाला आहे. विरकडवाडीच्या मेहबूबसोबत आज bakasur चा पायरा आहे, तो सुद्धा जबरदस्त नंदी पळतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.